नमस्कार मंडळी, Mini vlog तुमचं स्वागत आहे. बरेच दिवस झाले घरात डोसे केले नव्हते, म्हणून कालच मी डोशांचं पीठ भिजून घेतला होता. तर सध्या थंडीचं वातावरण आहे, तरी सुद्धा पीठ तर चांगलाच फरमेंट झाला होता. तर सकाळच्या नाश्त्यासाठी आणि मुलींच्या टिफिनसाठी आज मसाला डोसे तयार केले आणि त्याच्यानंतर मी इथे मार्केटला आली. आज मच्छी मार्केटमध्ये मच्छी तर भरपूर आली होती आणि सगळी मच्छी मस्त अशी ताजी ताजी होती. इतरही बरीच मच्छी होती, पण सगळ्यात जास्त आज मार्केटमध्ये बोंबील दिसत होते. असे गुलाबी रंगाचे मऊ लुसलुशीत बोंबील बघितले की यांना घेण्याचा मोहच आवरत नाही. तर ही खाडीची मच्छी मी मार्केटमधून साफ करून आणली होती, फक्त बोंबील मी घरी येऊन साफ केले. तर आमच्या आज्ञाला चिकन मटनपेक्षा फिश खूप आवडते, म्हणून तिच्यासाठी मी आज भरपूर मच्छी आणली होती. तर ही सगळी मच्छी साफ करून चांगली स्वच्छ धुवून वगैरे घेतली आणि त्याच्यानंतर वाटणा करून याची कालवणं टाकून घेतली. तर दोन्हीही कालवणं रेडी झाल्यानंतर लगेच फिश फ्राय केला आणि त्याच्यानंतर लगेच भाकऱ्या टाकून घेतल्या. तर मच्छी जर फ्रेश असेल तर त्याची कालवण तुम्ही कशीही करा, ती कालवण एकदम चांगलीच होतात. तर चला, इथे स्वयंपाक रेडी होईपर्यंत कृपा स्कूलमधून आली, म्हणून पहिले तिला जेवण वाढलं आणि त्याच्यानंतर आम्हीही जेवण घेतलं.